ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टेम्पोची दुचाकीला मागून जोराची धडक, अपघातात वंजारवाडीचा दुचाकीस्वार जागीच ठार. अहमदपूर रोडवर टेम्पोच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची सोमवारी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास घटना घडली. सतीश त्र्यंबक सुरनर, वय वर्ष 32, राहणार वंजारवाडी, तालुका उदगीर असं ठार झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उदगीर अहमदपूर रोडवर बालाजी फड यांच्या शेताजवळ आयशर टेम्पो क्रमांक MH 24 AB 8541 चालकाने निष्काळजीपणाने वाहन चालवून मोटरसायकल क्रमांक MH 14 DU 1531ला पाठीमागून जोराची धडक दिली. या सतीश हा जागीच ठार झाला. धोंडीराम जाधव कर्ले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल शिरसे हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.